त्यासोबतच सुषमा पालव मॅडम यांना देखील विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
तमाम प्रेक्षक वर्गांचं मनापासून मनापासून स्वागत. काही क्षणात साहेबांचं आगमन कार्यक्रम स्थळी होत आहे. ही स्पर्धा भव्य अशासाठी की नरकासूर स्पर्धेला पंचवीस हजाराचं बक्षीस हे खूप नरकासूर आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त कृपा करून पुन्हा पुन्हा एक विनंती करतोय, वरच्या समोरच्या ज्या वायर्स आहेत, तारा आहेत विद्युतच्या, त्या सांभाळून तुम्ही नरकासूर उभा करा आपापला. आणि तमाम सावंतवाडीकरांना, इथं उपस्थित असलेल्या सर्व सावंतवाडीच्या बाहेरच्या प्रेक्षकांना सुद्धा, या जिल्ह्यातील तमाम प्रेक्षकांना, कारण हे सगळं लाईव्ह होणार आहे. विशाल
आजच्या आपल्या स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभलेले श्री रणजित मराठे सर, जे Devrukh arts and design college येथे प्रिन्सिपल म्हणून जे आहेत आणि कुणकेरी सावंतवाडी येथील ते सुपुत्र देखील आहेत, त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतो. त्यासोबतच
यानंतर भात कापणे सुरू होईल. तत्पूर्वी आपले जे सगळे सण आहेत त्या सणांच्या निमित्तानं एकत्रित येणं, आनंद द्विगुणित करणं आणि उत्साहाने सगळे सण साजरे. पारितोषिक रुपये दहा हजार रुपये आणि उत्तेजनार्थ दोन पारितोषिक ही सुद्धा पाच पाच हजाराची आहे. यावरून या स्पर्धेची भव्यता आणि श्रीमंती आहे. सन्माननीय विशालजी परब साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी काही क्षणात होत आहे. पर्यंत नाव नोंदणी करता येईल, त्यानंतर नाव नोंदणी बंद राहील, याची कृपया करून नोंद घ्या. लांबचे जर स्पर्धक असेल तर लगेच त्याला फोन करून कळवा की अकराच्या आत आपली एंट्री करायची आहे. साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. माजी नगरसेवक सन्माननीय दीपाली भालेकर मॅडम सुद्धा उपस्थित दिसतंय, कारण इथे जे स्पर्धक आलेले आहेत एकाहून एक सरस ते नरकासूर आपल्याला बघायला मिळतात. कृपा करून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की कृपा करून सर्वांनी एका जागी न थांबता थोडेसे विभागून उभे राहा, जिथे काही गडबड व्हायची शक्यता असेल.
आणि जे काय असेल संयोजन करायचं आहे, नरकासूर कुठे लावायचे त्याचं नियोजन तुम्ही करायचं आहे. त्यामुळे कृपा करून सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा. इथे एका जागी थांबून काम होणार नाही, जिथे कुठे काय अडेल ते बघायचं. मी नेहमी म्हणतो, विशालजी जो कार्यक्रम घेतात तो विशाल असतो, भव्य दिव्य असतो. भारतीय जनता पक्षाचा हा युवा नेता, युवकांचं प्रेरणास्थान, युवकांच्या गळ्यातला ताईत. आणि विशेष म्हणून मी उल्लेख करू इच्छितो, तो त्यावर विराजमान व्हावं. या माणसाच्या विशाल स्वप्नातून या जिल्ह्यामध्ये निश्चित काहीतरी विशाल होईल अशी आशा आपण धरू शकतो. धर्मपत्नी वेदिका विशाल परब या सुद्धा आहेत, सोबत त्यांची दोन्हीही लेकरं सुद्धा सोबत आहेत.
आणि आजच्या स्पर्धेचं परीक्षण हे चालू झालेलं आहे.
दुसरे सात हजार आणि तिसरे पाच हजार. सामान बघ कितके लागले असतले नाका जाल्ले. मागीर एका बाबड्याक अडीच तास झाले बाण धरून तो आम्ही येयलो तो बाण पळयता, आता मारतलो आता मारतलो. काय ना बाण काय अजून मारलो ना, दोन तास झाले.
त्यासोबत आमच्या सर्वच व्हॉलंटियर्सना एक विनंती आहे की या स्पर्धेच्या ठिकाणी जर टू व्हीलर्स कुठे असतील आणि त्याच्यामुळे जर गर्दीला वाट मिळत नसेल तर कृपया त्या टू व्हीलर्स देखील आपण बाजूला करून त्या गर्दीला आणि सर्वच आमच्या सावंतवाडीकरांना एक पर्वणी दिलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या सर्वच सावंतवाडीकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.